दमयंतींचा जिल्हा अमरावती पांढर सोनं पिकवणारा जिल्हा यवतमाळ विदर्भाची पंढरी बुलढाणा सोयाबीन सिटी वाशिम आणि कापसाची बाजारपेठ म्हणून ओळखला जाणारा अकोला या सगळ्या जिल्ह्यांना मिळून बनतो सुंदर असा अमरावती विभाग आणि या विभागामध्ये फक्त एवढंच नाही तर कोळसा बोक्साईड मॅग्नीज डोलोमाइड फायर क्ले यांसारखी खनिज संपत्ती सुद्धा आढळते महाराष्ट्रात असलेल्या चारशे किल्ल्यांपैकी अमरावतीमध्ये गालविलगड अचलपूर यवतमाळमध्ये दुर्ग रावेरी कायर अकोल्यात भैरवगड असदगड बुलढाण्यात मलकापूर सिंदखेड राजा मैलगड तर वाशिम जिल्ह्यात मदे एक पण किल्ला येत नाही या विभागामध्ये प्रामुख्याने कापूस सोयाबीन तूर हरभरा गहू आणि ज्वारी बाजरीची शेती केली जाते पिठलं चटणी थालीपीठ खाणं आणि विदर्भातील लोकांचं जेवण विदर्भातील या पाच जिल्ह्यांमध्ये जास्त करून वराडी भाषा बोलली जाते पण काही ठिकाणी हिंदी सह गौंडी भाषा सुद्धा बोलली जाते अमरावतीमध्ये असलेला चिखलदरा अकोल्यातील काटेपूर्ण अभयारण्य वाशिम मधील बालाजी मंदिर आणि बुलढाण्यामध्ये असलेलं लोणार सरोवर हे या विभागात काही प्रमुख पर्यटन स्थळे आहेत विदर्भाचे पंढरी समजलं जाणारं शेगाव मंदिर सुद्धा बुलढाण्यामध्ये येतं जे महाराष्ट्रातलं सर्वात सुंदर मंदिर आहे या विभागातील सर्वात श्रीमंत जिल्हा अमरावती असून सर्वात गरीब जिल्हा अकोला आहे या विभागात सर्वात जास्त पाऊस अमरावती मधील चिखलदऱ्यामध्ये पडतो तर सर्वात कमी पाऊस वाशिम मध्ये पडतो तर हा व्हिडिओ तुमच्या अमरावती विभागातल्या मित्रांना शेअर करा